नमस्ते मॅडम, काय नाव आपलं?
अ, माझं नाव मुक्ता अमोल खंदारे. मी शिवसेना पक्षाचे एकनाथ शिंदे साहेबाच्या गटाची मोहोळ शहर अध्यक्ष आहे.
आता मोहोळ नगरपालिकेचं जे इलेक्शन चालू आहे त्याच्यामध्ये आपण अपक्ष अर्ज टाकला, याचं कारण काय?
अ, सर, त्याचं कारण असं आहे की एस सी कॅन्डिडेट मी आहे. या पक्षामध्ये मी तीन तीन वर्षाचा कालावधी माझा गेलाय. मी त्या पक्षामध्ये कार्यरत आहे. इथून पुढेही एकनाथ शिंदे साहेबाची एकनिष्ठच राहणार आहे. एक पदाधिकारी म्हणण्यापेक्षा एक सच्ची कार्यकर्ती एकनाथ शिंदे साहेबाची म्हणून आम्ही या मोहोळ शहरामध्ये काम केलोय, करत राहणार आहे. आता इथं जे अ, कार्यभार शिवसेना पक्षाचा ज्यांच्याकडे दिलंय त्यांना एस सी कॅन्डिडेट त्यांच्या पक्षामध्ये असूनही त्यांनी आपल्याला देऊ नये, त्यांचा काहीतरी उद्देश असू शकतो त्या पाठीमागचं. अ, ज्यांनी उमेदवारी दुसऱ्याला दिली ती मुलगी नौकी
ज्यांनी म्हणजे नेमकी कोणी उमेदवारी तुमची डावलली त्याचं नाव सांगा ना, कोणी सांगितले? आणि तुम्ही पक्षात असताना सुद्धा तुम्हाला पक्षाचं तिकिटाचं किंवा तुम्हाला पक्षाचं चिन्ह जे आहे ते उमेदवारी दिली नाही, याचं कारण काय? याच्या पाठीमागे कोण आहे?
अं, रमेश बारस्कर सर.
काय केलं त्यांनी?
त्यांनी अं, मी शहराध्यक्ष पदावर काम करते, माझं ग्राउंड लेवलपर्यंत काम आहे, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून मी काम केलेलं आहे. ह्याच्या अगोदर ही आंदोलनं म्हणा, समाजसेवा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी अग्रेसर आहे. तरीही त्यांनी माझा विचार केला नाही. एस सी कॅटेगरी आरक्षण सीट असून सुद्धा मला ती अ, उमेदवारी दिली गेली नाही, त्यांनी दुसऱ्याला दिलं का? तर त्यांनी त्यांच्या मित्राला एक शब्द दिला होता की तुझ्या मुलीला मी नगराध्यक्ष पदावर बसवणार आहे. तेवढ्या एका शब्दामुळे त्यांनी त्यांचं पक्ष साईडला ठेवून त्यांनी दिलेल्या वचनाला मित्रासोबत त्यांनी त्यांचं वचन जागं केलं.
पक्षातल्या कार्यकर्त्यांवर किंवा कार्यकर्त्यांवर अन्याय झाला असं तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के माझ्यावर तरी अन्याय झालाच आहे. इतके वर्ष मी ग्राउंड लेवलला ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबाच्या पक्षात कुठलीच महिला म्हणजे प्रवेश करत नव्हती, त्यावेळेस आम्हाला जेव्हा गद्दार खोके सरकार म्हणून चिडवलं गेलं, ज्यावेळेस शिवीगाळ आम्ही खाल्ली, त्यावेळेस ही लोकं नव्हती. जो अन्याय आम्ही सहन केला त्या अन्यायासाठी तरी निदान आम्हाला कुठेतरी जाऊन एक न्याय मिळायला हवा होता. या माध्यमातून आज एस सी कॅटेगरीतून एक कॅन्डिडेट आहे तुमच्या पक्षात, ते जर त्यांना दिलं असतं तर कुठेतरी मला वाटलं असतं की मला या पक्षाकडून न्याय मिळाला.
पक्षाचं नाव मोठं करायला तुम्ही लाभ घ्यायला किंवा पद घ्यायला दुसरे असं झालंय का?
हा, हो, नक्कीच झाले सर.
म्हणजे थोडक्यात कानामागनं आला आणि तिकीट झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
तिखट झाला. हो सर, हो.
तर आज
याच्या पाठीमागची तुमची उमेदवारी डावलण्याचं कारण काय?
ते आता त्यांच्या हातात सत्ता दिल्यामुळं काय करायचं किंवा काय नाही ते त्यांनी ठरवलं. आता इथून पुढं मला असं वाटलं की मी अपक्ष तरी का होणार, मी उमेदवारी आपली जाहीर करावी म्हणून मी अपक्ष फॉर्म टाकला आहे.
आपला अजेंडा काय असेल, आपल्याला कितपत अं, योगदान मिळेल किंवा आपलं भविष्य काय आहे याच्यात?
माझं ग्राउंड लेवलला बरंचसं काम आहे. योगदानाची अपेक्षा न करता मी प्रत्येकासोबत काम केले, त्याचं निश्चितच मला फळ मिळेल हे पण मला अपेक्षित आहे. कारण जनतेत जाऊन जी व्यक्ती काम केली आहे तिचं प्रचार करायची सुद्धा वेळ येणार नाही असं कुठेतरी जाऊन मला वाटतंय. त्यांना आज प्रचाराच्या माध्यमातून खूप सारं फिरावं लागायला लागले, कारण त्यांचा कॅन्डिडेट नवीन आहे.
अपक्ष तुम्ही दाखल केलाय म्हणताय, तुम्ही आता अर्ज माघारी वर काढणार ना?
हो, बिलकुल नाही. तसं मला डी सी एम साहेबांनी काय बोललेलं नाही. मी आता भेटले त्यांच्याशी.
बर.
मी माझं हे साईडला ठेवून डी सी एम साहेबाकडे आत्ताही सर्वसामान्य जनतेतून ज्या महिला माझ्याकडे आल्या होत्या, ज्या माझं आमचे कामं आहेत मॅडम एवढं डी सी एम साहेबापर्यंत पोहोचवा, मी फक्त त्यांचं काम केले.
हं. ब- आज अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते इथे, कार्यक्रम बी त्यांचा झाला, पण त्यावर स्थानिक किंवा जिल्ह्यातील कोणते शिवसेनेचे पदाधिकारी दिसले नाहीत.
जी हो हो. आता जे नवखे आलेत, जे पक्षप्रवेश केलेत नवीन उमेदवार, तीच लोक फक्त स्टेजवर होती आणि त्यांचीच सभा होती. जुने सगळे शिवसैनिक आम्ही साईडलाच आहोत.
एकनाथ शिंदे आज इथं त्यांची मोहोळमध्ये सभा झाली, तुमची काय भेट झाली किंवा तुमची काय चर्चा झाली किंवा काय बोलणं झालं काय?
काहीच नाही, मी फक्त भेटले आणि निवेदन दिले. तेही सर्वसामान्य जनतेतने आलेल्या महिलांचा एक अर्ज होता, तो साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम केले. मी अजूनही मी कामं केलेली प्रत्येक व्यक्तीला पोच आहे. मला वाटत नाही मी अपक्ष टाकले, मी प्रचाराच्या माध्यमातून जास्त फिरावं किंवा माझ्यावरती वेळ येणारही नाही, कारण मला विश्वास आहे सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहे.
विजन काय असणार आहे आपलं?
माझं विजन फक्त मोहोळ शहराची कायापालट करणे आणि या मोहोळ शहराचा कुठेतरी जाऊन ही जी सर्वत्र घाण पसरलेली आहे, अडल्ट लोकांना जी सोय सुविधा होत नाही उपलब्ध, त्यांच्यासाठी आपण काम करायचं आहे. आरोग्य विभागाची काहीतरी कामं आहेत तीही आपल्याला करून घ्यायची आहेत. एस टी स्टँडचा मुद्दा आहे, बालोद्यान आहेत, इथं कशाचीच सुविधा नाही आहे सर. त्याच्यामुळं मला माझं विजन तेच असणार आहे की आपल्या मोहोळ शहराचं एक नवीन काहीतरी कायापालट करण्यासाठी आपल्याला इथं उभं राहायचंय. आपल्याला स्वतःसाठी नाही किंवा पैसे कमवण्याच्या माध्यमातून मी कधी ते विचार केलेला नाही, तर फक्त माझ्या मोहोळ शहराचा कस कसा परिवर्तन आपल्याला करता येईल एवढंच माझं विजन आहे. मोहोळ शहराला एक नवीन दिशा मला द्यायची.
मोहोळच्या जनतेला तुम्ही काय आश्वासन कराल?
मोहोळच्या जनतेला मी फक्त एकच सांगू इच्छिते की तुम्ही एका नवख्या उमेदवाराला जर मतदान करणार असाल तर तो व्यक्ती कितपत कॅपेबल आहे, तो व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो का, किंवा त्या पाठीमागचा उद्देश काय. ती आज एक नवखी नवखी मुलगी आहे जिला तुम्ही नगराध्यक्ष पदावर उमेदवारी दिली आहे, ती बसायच्या अगोदर अजूनही जनतेच्या हातात आहे कोणाला बसवायचं आहे. तुमच्यासाठी आतापर्यंत कोण कष्ट केले किंवा ग्राउंड लेवलला जाऊन कुठली व्यक्ती काम केले. मीच म्हणून मलाच म्हणत नाही की तुम्ही मला मत द्या, तुम्हाला जो मोहोळ शहराचा कुठेतरी नगर विकास होईल असं वाटतंय त्याच व्यक्तीला माझ्या मोहोळ शहरातल्या प्रत्येक व्यक्तींना मी आवाहन करते, हात जोडून विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी मिळून ते विचार करूनच तुमच्या बोटाची ताकद या सर्वसामान्य जनतेतूनच तुम्ही ते उमेदवारी त्या सीटवर बसण्याची जे काय आहेत ते तुम्ही सगळ्यांनी मिळून तुमच्या बोटाची ताकद त्या ठिकाणी दाखवून द्यायची आहे. शहर लेवलला जे काय आता खूप सारे पक्षाचे इकडचे तिकडचे सगळे व्यक्ती, सगळं सगळं वातावरण विस्कळीत झालेलं आहे सर. मी एकाच्या एकाच पक्षावर असं बोलत नाही. आमच्या मोहोळ शहराची अवस्था इतकी विखुरलेली आहे की कोण कुठे गेले काहीच कळत नाही, मार्गच नाही आहे हे समजायला. मग आता मी अपक्ष टाकण्याचं एकच कारण आहे की माझं विजन फक्त मोहोळ शहराच्या विकास कामासाठी मला त्या सीटवर बसायचंय, तेवढ्यासाठी मी अपक्ष टाकलाय.
महिलांच्या
अ, अ, भाजपचे बी अ, इतर काही नगरसेवक आहेत, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालं किंवा त्यांच्याशी तुमचं अ, म- मिळवून घ्यायचं चालू किंवा त्यांच्यामध्ये तुमचं सामील व्हायचं असं काही विषय?
मी कोणाशीच चर्चा केलेली नाही सर.
त्यांच्याकडनं तुम्हाला काही तशी ऑफर?
नाही नाही, मी फोन बरेचसे आले पण मी कोणाचे फोन उचललेले नाही.
तुम्ही त्यांच्याशी अ, मिळवून घ्याल किंवा त्यांच्याशी हात मिळवून घ्याल असं काय आपला उद्देश?
माझं विजन माझ्या समोर आहे, मला मोहोळ शहरासाठी काहीतरी करायचंय. आपण जर एखाद्याला हात मिळवणी केलं सर तर आपल्या मोहोळ शहराचं कुठेतरी अजून आहे तीच अवस्था परत एकदा नव्याने पाहायला मिळेल, म्हणून मी कुणाशी हात मिळवणी केलेली नाही. पण हा, मी माझ्या पक्षाची एक एकनिष्ठ आहे, एकनाथ शिंदे साहेबाची कार्यकर्ती म्हणूनच राहणार आहे. मी पक्ष सोडला नाही, सोडणारही नाही.
तुमचं तिकीट कापण्याच्या पाठीमागं बारस्कर यांचा थोडासा आडमुठेपणा वाटतोय का तुम्हाला?
नक्कीच वाटतो सर. आज एक नौकी एक फक्त कॉलेजमधून आलेल्या विद्यार्थिनीला जर त्यांनी एवढं मोठं पद जर बहाल करत असतील, त्या पदाच्या लायक ती आहे का? किंवा तुम्ही जिला देताय ती तुमची सदस्य आहे का पक्षाची? तुमच्या पक्षाची काय ओळख आहे का त्या व्यक्तीला? त्या व्यक्तीने तुमच्या पक्षातलं काही कार्य केलेलं आहे का? ग्राउंड लेवलला ती पोहोचली का? ह्याचं तरी निदान त्यांनी आढावा घ्यायला पाहिजे होता. ते आढावा न घेता त्यांनी ते पद त्यांना दिलं.
या उलट तुम्ही पक्षामध्ये किती दिवस झालं अ, अ, काम करताय?
मी माझा कालावधी अडीच तीन वर्षाचा आहे सर, या पक्षामध्ये मी काम करते.
आता जी उमेदवार दिलेली आहे ती पक्षामध्ये किती दिवस झालं आली किंवा तिचा कुठले पद आहे तिच्याकडे सदस्य म्हणून आहे का?
कुठलंच पद नाही किंवा सदस्यत्व सुद्धा नाही सर त्यांचं. ते नौखी एक त्यांच्या मित्राची मुलगी म्हणून त्यांनी त्यांना पद बहाल केलेलं आहे आणि त्यांचे प्रयत्न त्या दिशेने चालू आहेत. नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसवण्यासाठीचे त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
तुम्हाला काय वाटतं, त्यांचा या ठिकाणी विजय होईल असं वाटतंय किंवा लोक त्यांना थोडं ऍक्सेप्ट करतील असं वाटतंय?
बिलकुल नाही सर, सर्वसामान्य जनतेला आपण सांगायची वेळ सुद्धा येणार नाही, कारण आता मोहोळ शहराला एक अशा नव्या ओळ चेहऱ्याची ओळख खरं तर अं, करून दे करून देतील ही सर्वसामान्य जनता की जे आतापर्यंत पैसे काढत आलेले लोक आहेत त्यांना कुठेतरी साईडला ठेवून आपल्या मोहोळ शहरासाठी कोण काम करेल का, असा कॅन्डिडेट नक्कीच मोहोळ शहराची जनता त्या व्यक्तीला मत देईल असं मला वाटतं.
शिवसेना पक्षाच्या उभारणीसाठी तुम्ही सुरुवातीपासून कष्ट घेतले किंवा त्या पक्षाला ताकद देण्याची भूमिका तुम्ही मोहोळ शहरासाठी केलेली आहे.
नक्कीच.
पण ह्यावेळेस अ, तिकीट राखीव महिलेसाठी आरक्षित असताना तुम्हाला नगराध्यक्ष पदाचं तिकीट कापण्यासाठी अ, कोणी हे केलं किंवा त्याचा अटकाव कोणी केला, तुम्हाला तिकीट कोणी मिळू दिलं नाही?
हम्म. अं, नक्कीच माझे वरिष्ठ पदाधिकारी जे आता नवीन आलेत, आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलाय, रमेशजी बारसकर साहेबांनी मला ते तिकीट मिळू दिलं नाही. त्यांच्या मित्राला दिलेल्या शब्दाला त्यांनी जागून त्यांच्या मुलीला ते तिकीट त्यांनी दिलं. मी एस सी कॅन्डिडेट महिला असून सुद्धा त्यांनी मला डावललं. विथ मी अं, मोहोळ शहर अध्यक्ष या पदावर कार्यरत असून सुद्धा त्यांनी मला कुठेतरी साईडला करण्याचं कारण अं, त्यांनी मला ठरवलं. आणि अं, जे कोणी नवीन उमेदवार आहेत प्रत्येक वार्डातून सुद्धा त्याच लोकांना घेतलं गेले, जे जुने अगोदरचे होते त्यांना साईडला केलं गेले.
हम्म.